मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत की शनिवारी आपल्याला कोणते कोणते उपाय करायचे. ज्या घरात वास्तुदोष राहतो, या घरात सततची कटकटी राहतात, या इकडे पैसा आला म्हणजे इकडे लगेच जातो, टिकत नाही, मुलं खूप जिद्दीपणा करत असतील, चिडचिड करत असतील, तर तुम्हाला वास्तुदोषामुळे घरात कोणत्या कारणास्तव जर घरात कटकटी सततच्या वाढत असतील तर हे नक्की करा उपाय. जर हे उपाय केले म्हणजे आपल्या घरातून पितृदोष कायमचा दूर होईल. ज्या मुला मुलींचे लग्न जुळत नाही आहे त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी कुठला उपाय करावा ते आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत की शनिदेवाचा जो अशुभ प्रभाव आहे तो टाळण्यासाठी पण आपल्याला कुठले उपाय करायचे आहेत. तर दर श दर शनिवारी आपल्याला शनिदेवाची पूजा विधिपूर्वक करावी. असे केल्याने शनिदेवाची कृपा प्राप्त होते आणि घरातील कटकट जी राहते तर ती दूर होते. तर या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली एक लांब वातीचा दिवा लावायचा, आपल्या पितरांचं ना स्मरण करायचं आहे, आपलं गोत्र कुठलं आहे ते बोलायचं आहे आणि पितरांना सांगायचं की आमच्या घरात जी सततची कटकट चालू आहे तर ती कटकट दूर हो, आमच्या घरात जे पैशांची बरकत नाही आहे तर ती बरकती राहो, अशी तुम्हाला पितृदेवांना प्रार्थना करायची आहे. आणि पिंपळाच्या झाडाखाली पितृंसाठी हा दिवा लावायचा आहे, कारण की पिंपळाच्या वृक्षामध्ये विष्णुदेवाचा वास असतो. तर शनिवारी पाण्यामध्ये काळे तीळ, दूध, शहद आणि साखर टाकून ते जल आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असे केल्याने आपल्या घरात जी सततची कटकट चालू असेल तर ती दूर होईल. आणि ज्या मुला मुलींचे लग्न जुळत नाही आहे त्यांनी एक नारळ घ्यावे, त्या नारळाचा जो डोळा आहे तिथे छेद करायचे खिळ्याने हळूच वार, आणि ते छेद काढून डोळ्याजवळ छेद करून त्याच्यात पूर्ण त्या नारळामधलं पाणी बाहेर काढून घ्यायचं आणि त्या छेदमध्ये जो आपण होल केलेला राहील तर त्या होलमध्ये आपल्याला साखर भरायची आणि ते नारळामध्ये साखर भरून पिंपळाच्या झाडाखाली ठेवायचे. असे आपल्याला पाच शनिवारपर्यंत करायचे. जर आपण असे केले तर आपले जर ज्या मुला मुलींचे लग्न जुळत नसणार तर त्या आईने हा उपाय करायचा आहे पाच शनिवारपर्यंत आणि आपल्या मुला मुलींचे लग्न जुळण्यासाठी प्रार्थना करायची विष्णू भगवानांना, तर त्यांचं लग्न नक्की जुळेल. हा अगदी रामबाण इलाज आहे. तर असे तुम्हाला पाच शनिवारपर्यंत त्या नारळामध्ये साखर टाकायची आणि ती मुंग्यांनी ती साखर संपूर्ण खाल्ली पाहिजे. म्हणजे आपल्याला मुंग्यांनी साखर खाल्ली म्हणजे करोडो लोकांना आपल्याला अन्नदान आणि जलदान केल्याचे जलदान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. आता दुसरा उपाय आहे, शनिवारी सूर्योदयापूर्वी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीचा तेलाचा दिवा लावावा, यासोबत दूध अर्पण करावे. शनिवारी एकोणावीस हात लांब काळा धागा बांधून हार बनवावा आणि नंतर तो गळ्यात घाला. असे केल्याने शनिदेवाचा जो अशुभ प्रभाव असेल तर तो दूर होईल आणि शांत होईल. शुक्रवारी रात्री काळे हरभरे पाण्यात भिजवावे. त्यानंतर हे हरभरे कच्चा कोळसा आणि लोखंडाचा तुकडा काळ्या कपड्यात बांधून शनिवारी तलावात किंवा नदीत टाकावा. एक वर्ष दर शनिवारी हा उपाय केल्याने, असे केल्याने जो शनीचा साडेसातीचा जो त्रास आहे त्या लोकांनी, साडेसातीचा ज्या लोकांना त्रास आहे त्यांनी हा उपाय नक्की करावा, म्हणजे त्यांची साडेसाती कमी होईल हळूहळू. शनिवारी पितळेच्या भांड्यात तिळाचे तेल भरावे, त्यानंतर त्यामध्ये तुमचे प्रतिबिंब पाहून तेल दान करावे. असे केल्याने सुद्धा शा-, साडेसातीचा जो प्रभाव आहे तर तो दूर होईल. शनीची महादशा, साडेसाती किंवा अडीचकीपासून मुक्ती मिळवण्यासाठी शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीचा तेलाचा चारमुखी दिवा लावावा. यानंतर पिंपळाच्या झाडाची किमान तीन वेळा प्रदक्षिणा करावी. असे केल्याने शनिदेव प्रसन्न होतील. तीन वेळा जे पिंपळाच्या झाडाला आहे तर ती प्रदक्षिणा घालावी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. कारण तीन वेळा प्रदक्षिणा ही विष्णू भगवानांना जर कुठ केव्हा आपण आपण विष्णूच्या मंदिरात उभे आहे या तुम्ही आपल्या देवघरात उभे आहे आणि तुम्हाला विष्णू भगवानांना नमस्कार करायचा आहे तर तीन वेळा तुम्हाला नमस्कार करायचा आहे. तीन वेळा गोल प्रदक्षिणा घालायची, म्हणजे तीन वेळा आपण प्रदक्षिणा घातली तर ती विष्णू भगवानांपर्यंत पोहोचेल. शनिदेवाला बळ देण्यासाठी उजव्या हातातल्या मधल्या बोटात लोखंडी अंगठी घालावी. ही अंगठी घोड्याच्या नालीपासून बनलेली असावी हे लक्षात ठेवावे. शनिवारी शनी स्तोत्राचे पठण करावे म्हणजे साडेसातीचा त्रास कमी होईल. शनिवारी नियमितपणे कावळ्यांना धान्य खाऊ घाला, गरजूंना मदत करा. असे जर केले तर आपल्या जीवनातील जे काही शनी साडेसाती शनिदेवाची आहे तर ती कमी होऊन आपल्यावर शनिदेवाची कृपा होईल आणि आपले जे कामं होत नाही आहे तर ते कामं आपल्याला व्हायला सुरुवात होईल. शनिवारी पिंपळाच्या झाडाला सात वेळा सुद्धा तुम्ही प्रदक्षिणा घालून कच्च्या कापसाचा सात वेळा गुंडाळू शकता. सूत आणि शनिदेवाला तुम्ही प्रणाम करून आपल्या मनातल्या इच्छा बोलू शकता. असे जर आपण केले सात वेळा पिंपळाच्या झाडाला सूत गुंडाळले तर जी आपली व्यापारात प्रगती थांबलेली असेल तर ती व्यापारात प्रगती व्हायला सुरुवात होईल. शनिवारी एक काळ काळा कोळसा घेऊन तो वाहत्या पाण्यात सोडून द्या आणि ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करा. असे जर आपण केले एकशे आठ वेळा ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप जर केला तर आपल्यावर शनिदेवाची कृपा होईल. जर तुमचा पैसा कुठे अडकलेला आहे या तुमचे कामच नाही होत आहे तर तुम्ही गणपतीच्या मंदिरात जाऊन तुम्हाला ओम गम गणपतये नमः असे तुम्हाला बोलायचे एकशे आठ वेळा आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद घ्यायचा आहे, जो संग सर्व संकटांचा दाता आहे, जो सर्व संकट मुक्त करणार आहे, रिद्धी सिद्धी ज्याच्या जवळ आहे तर त्या गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन तुम्हाला प्रदक्षिणा करायची आहे आणि एकशे आठ वेळा ओम गम गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. लाडू, मोदक, खारगे असे तुम्हाला नैवेद्य म्हणून भोग घेऊन जायचं आहे आणि एकवीस दुर्वाची जोडी घेऊन जायची आहे आणि ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः या मंत्राचा किमित एकशे आठ वेळा जप करावा. नाहीतर तुम्हाला शालिनी भक्ती सागरवर माझ्या एकवीस नावाचं पठण गणपती नावांचं मिळून जाईल, तर ते पण तुम्ही श्रवण करू शकता आणि एक एक दुर्वा तुम्ही गणपतीच्या मंदिरात अर्पण करू शकतात. सुमुख, एकदंत, कपिल, गजकर्ण, लंबोदर, विकट, विघ्नविनाशक, विनायक, धूम्रकेतू, भालचंद्र, गणाध्यक्ष, गजानन, गणंजय, गणपती, हेरंब, धरणीधर, महागणपती, यक्ष, वरद, श्रीप्रसादन, अमोघ, अमोघसिद्धी, अमित, मंत्र, चिंतामणी, विधी, सुमंगल, बीज, आशापूरक, वरद, शिव, कश्यपनंद, वाचसिद्धी, डोंडी विनायक, दुर्वा विनायक, चंडी विनायक, देहली गणपती नमो नमः. या तुम्ही एकवीस हे नावं आणि अकरा हे नावं, आता मी तुम्हाला हळूहळू हे नावं बोललेली आहे, तर तुम्ही हे सर्व नावं तुम्ही हा व्हिडिओ बी लावला आणि श्रवण पण केले तरी सुद्धा चालेल. आणि गणपतीला एक एक दुर्वा, तीळ, शमी पत्रांनी अशी पूजा करावी, म्हणजे जे अडकलेले पैसे आहे ते पण मिळतील, तुमची कामं जी नाही होत आहे तर ती पण होतील, मुला मुलींचे लग्न जोडत नाही आहे तर ती सुद्धा होतील. तर एवढा रामबाण इलाज या उपायामध्ये आहे, हे शंभर टक्के गॅरंटी, कारण की हा उपाय मी स्वतः करून पाहिलेला आहे, अनुभव मी घेतलेला आहे. तर हा उपाय तुम्हाला श्रद्धा आणि विश्वासने करायचा आहे. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल, आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा, माझा आत्मविश्वास वाढवा. आणि शालिनी भक्ती सागर चॅनल हे सुद्धा माझंच आहे, तर ते चॅनल पण तुम्ही पुढे घेऊन जा. तिकडे शिव महापुराण मराठीमध्ये खूप छान चालू आहे, चार महिने झाले शिव महापुराण मराठीमध्ये टाकलेले आहे, तर अजून पण खूप लोकांनी दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा सर्वांचे श्रवण झालेले आहे. आणि एका दीदीची कमेंट्स आली होती, सुस गाव आहे पुण्याचा, तर त्यांची चाबी मिळत नव्हती, तर त्यांनी कमेंट्स केली आहे. दररोज त्या कमेंट्स करतात, देवरगाव, बीड, सुसगाव, पुणे वगैरे बऱ्याच काही कमेंट्स येतात. मुक मुक्ताईनगर, एदलाबाद, अहमदाबाद, पुणे, सांगली, सातारा, बारडोली, शिर्डी, बुलढाणा, शीला मुजुमदार, असे बऱ्याच काही कमेंट्स येतात चॅनलला. तर सर्वांचे thanks की ज्या ज्या गावांहून तुम्ही मला कमेंट्स करतात त्याबद्दल मी सर्वांचे कृतकृत्य अभि अभिवादन करते, धन्यवाद बोलते सर्वांना. तर तुम्ही अशाच माझ्या चॅनलला पुढे घेऊन जा आणि शालिनी भक्ती सागर, शालिनी भक्ती सागर कथा दोघी चॅनलांना सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. जय श्री महाकाल.